नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. पाचपाखाडी येथे सध्या आपण आहोत आणि मराठी महिला उद्योजिका आहेत, त्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि केकचा स्वतःचा क्रीम मिएल हा ब्रँड त्यांनी सुरू केलेला आहे आणि आजपासून बघू शकतो आपण त्याचं पहिलं आउटलेट जे आहे ते आपल्या ठाणे शहरामध्ये सुरू झालेलं आहे. खूप सुंदर सुंदर स्वादिष्ट असे केक या ठिकाणी ठाणेकरांना अनुभवायला मिळणार आहेत. कशा प्रकारे या केकचं वैशिष्ट्य असणार आहे, ज्यांच्या माध्यमातून ही सुंदर अशी सुरुवात करण्यात आलेली आहे, त्या उद्योजिका राक्षे मॅडम आपल्यासोबत जोडलेला, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई, ठाणे मध्ये अगदी मनापासून स्वागत. ही नवीन सुरुवात आपण केलेली आहे, काय सांगाल एकंदरीत?
मी माझा अनुभव सांगीन याच्या मागे. तर मी आणि माझे बाबा आम्ही मिळून हे हा नवीन व्यवसाय चालू केलेला आहे आणि माझ्या बाबांना या व्यवसायामध्ये मला माझ्या बाबांना या व्यवसायामध्ये खूप खूप अनुभव आहे. गेल्या दहा ते बारा वर्षांचा अनुभव आहे त्यांना आणि त्यांचंच पाऊल पुढे न्यायचं मी ठरवलेलं आहे. आम्ही स्वतःचा ब्रँड क्रिएट केलेला आहे ज्याचं नाव आहे क्रेम अँड मील. तर हा एक युनिक ब्रँड आहे ज्याच्यामध्ये आम्ही different varieties of cakes, pastries and desserts आम्ही सर्व करतो सगळ्या ठाणेकरांना. आमचं हे दुकान आहे पाचपाखाडी इथे, पाचपाखाडी ओपन हाऊसच्या इथे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला विविध प्रकारचे डेझर्ट्स, पेस्ट्रीज आणि न्यू कन्सेप्ट केक्स ट्राय करायला मिळतील. आमचं विशिष्ट आहे की आम्ही प्युअर अँड क्लीन इन्ग्रेडियंट्स वापरतो आमच्या केक्समध्ये. आम्ही कुठलेही आर्टिफिशियल फ्लेवर्स किंवा added flavours, added sugar use करत नाही. आमचे केक्स एकदम डिलिशियस आहेत. आमचे केक्स चांगले आहेत चवीला. आमचे केक्स प्युअर इन्ग्रेडियंट्सनी बनलेले आहेत. तर माझं तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण असेल माझ्या आउटलेटमध्ये तुम्ही नक्की या, तुम्ही नक्की सगळे केक्स टेस्ट करा आणि आम्हाला सांगा की तुम्हाला कसे वाटले.
सर, नवीन सुरुवात करण्यात आलेली आहे, काय सांगाल एकंदरीत?
अं, एवढ्या वर्षाच्या आपलं एक्सपिरियन्स नंतर माझ्या सासरे बुवाने एवढं नंतर एवढं एवढं छानपैकी एक नवीन दुकान cream and mill cream and mill करून चालू केलं आहे. तर अं, ठाणेकरांनो नक्की या, व्हिजिट करा एकदा. वे- विविध टाईपचे प्रीमियम केक्स आणि हाफ के जीचे केक्स, पेस्ट्रीज, अनेक अशा गोष्टी, चीज केक्स आहेत. तर एकदा नक्की व्हिजिट करा पाचपाखाडीला ओपन हाऊसच्या इकडे.
नक्कीच आपण पाहिलं, आजच हे नवीन आउटलेट जे आहे ते ठाणेकरांच्या सेवेसाठी सुरू झालेले. खूप सुंदर सुंदर आणि आकर्षक हे केक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत आणि मराठी उद्योजिका आहेत सिद्धी विवेक राक्षे यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि आज पहिला दिवस आहे. मोठ्या प्रमाणात ठाणेकरांचा प्रतिसाद पहिल्या दिवशी देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. मागील अनेक वर्षे विवेक राक्षे जे सिद्धी राक्षे यांचे वडील आहेत त्यांचा अनुभव घेऊन आपण बघू शकतो स्वतः त्या या क्षेत्रामध्ये उतरलेल्या आहेत आणि ही नवीन सुरुवात त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. क्रीम मिएल हा स्वतःचा ब्रँड त्यांनी सुरू केलेला आहे. आपण बघू शकतो खूप सुंदर सुंदर आकर्षक असे हे केक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याची चव देखील अभूतपूर्व असणार आहे आणि ही सुरुवात करून आपण बघू शकतो कुठेतरी या क्षेत्रामध्ये मराठी उद्योजक आता आपल्याला येताना पाहायला मिळतात. आपणही नक्कीच केक घेऊ इच्छित असाल, आपलंही सेलिब्रेशन, आपलाही कार्यक्रम, वाढदिवस, अगदी सुंदर करू इच्छित असाल तर नक्कीच ठाण्यातील या सुंदर अशा दुकानाला भेट द्या. ठाणे शहरात अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.